नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake safarchandbagayatdar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज 12 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, चला आजच्या दिवसाचा आपल्या शेतामधला अपडेट पाहूयात. ज्या झाडांना मित्रांनो सुरुवातीला फुलं लागली होती, तर हे पहा, या पद्धतीनं ती फुलं आहेत. काही ठिकाणी सेटिंग झाले, काही ठिकाणी पिवळे पडून गळू लागलेले आहेत. म्हणजे त्याचे जे देठ आहे ते देठ पिवळे होत आहेत. थोडंसं क्लायमेट पूर्णपणे चेंज होतं आहे, तुम्हाला दिसत असेल. बघा, हे ठिकाणचे जे देठ आहेत हे देठ पूर्णपणे पिवळं पडून हे गळून जात आहे. थोडंसं क्लायमेट पूर्णपणे चेंज होत आहे. सेट झालेली होती फुलं मित्रांनो. बघा, हे या पद्धतीनं ड्रॉप्स होत आहेत. थोडंसं क्लायमेट पूर्णपणे खराब आहे. टेम्परेचर अचानक कमी होतं, ह्युमिडिटी वाढत आहे. तर थोडंसं तापमान कमी जास्त होते. असो, थोडंफार ह्या गोष्टी घडणारच आहेत. आता कसं होतं आहे, मागच्या वेळेला पण मी तुम्हाला रिझन सांगितलं होतं फ्लॉवरिंग का ड्रॉप्स होतं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या मायक्रो न्यूट्रिएंट जर द्यायचे म्हटले झाडाला तर जमिनीमध्ये डेफिशियन्सीज, झाडांना जर मायक्रोन्यूट्रिएंट्स द्यायचं म्हटलं तर जमिनीत आपल्या कमी जास्तपणा माहिती असावा लागतो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माती परीक्षण करणं खूप गरजेचं असतं. त्याशिवाय मायक्रोन्यूट्रंट्स कमी आहेत नाहीत हे त्याशिवाय समजणार नाही, कारण वातावरण हा एक खूप महत्त्वाचा फॅक्ट असतो. असो तरी पहा, आता नवनवीन चेंजेस झाडांमध्ये होत आहेत. थोडेफार फुलं जातील ही, प्रति झाडाला 10-12 फुलं सेट झाली तरी पुष्कळसं आहे. बघा, आता ह्या ठिकाणी पहा, हे फळ सेट झालेलं आहे. बघा, हाय म्हणजे झाडाला थोडीफार जरी फुलं सेट झाली ना तरी चालते, का तर फ्लॉवरिंग खूप होते, काही एवढा विषय नाही येणार जास्त. तर ह्या ठिकाणी पहा, बघा या पद्धतीनं डोळे आता टगारू लागलेले आहेत.
या पद्धतीनं आता हे फ्लॉवरिंग स्टार्ट होतंय. मी तुम्हाला म्हटलं होतं की डिसेंबर महिन्यामध्ये काय अडचण येते, काय नोव्हेंबर म्हणजे सक्रातीच्या वेळेला काय अडचण येते, ह्यातून बाहेर पडण्यासाठी थोडंसं आपण शेड्यूल बदललं होतं. तर ह्या ठिकाणी पहा, बघा हे आता पूर्णपणे डोळ्यांमधून फ्लॉवरिंग होऊन जाईल. मी तुम्हाला सांगितलं होतं की सक्रातीनंतर निश्चितच झाडाला फ्लॉवरिंग खूप होऊन जाईल. आणि आज 12 जानेवारी आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आता बर्ड्स ॲक्टिव्ह व्हायला लागलेले आहेत. म्हणजे सर्रास सगळ्या ठिकाणी आता ह्या गोष्टी दिसू लागलेल्या आहेत. सायंकाळच्या वेळेला तर मित्रांनो खूपच छान असं दिसतं, दृश्य दिसतं हे. बघा तुम्हाला दिसून येईल. बघा हे थोडंसं ऊन आहे, 12:30 1 वाजलेले आहेत दिवसाच्या, रविवार आहे आज. म्हणजे आता हे बर्ड पूर्णपणे निघतील. ह्याला पाणी दिलेलं आहे काल. बघा हे पहा, तुम्हाला जे म्हटलं का नाही, हे बर्ड आता पूर्णपणे संक्रांतीनंतर निश्चितच अपडेट म्हणजे त्यांचे बर्ड ॲक्टिवेट होऊन जातील, त्या त्या ठिकाणी फ्लॉवरिंग होऊन जाईल. हे पहा या पद्धतीनं, बघा ह्या पद्धतीनं हे डोळे पहा, हे फ्लॉवरिंग खूप छान होऊन जाईल ह्या झाडालाही.